तुझ्या सावलीत हरवलेली मी. कराडच्या त्या शांतशीत वसलेल्या साळुंखे मळ्यातील सकाळ नेहमीच मंद आणि मधुर असायची. पाखरांचं किलबिलणं, मातीचा वास आणि अंगणातल्या आंब्या फणसाच्या पानांची हलकी सळसळ. पण त्या घरात मात्र काहीतरी सतत अस्वस्थ होतं. शांता मुसळधार पावसात भिजलेली काडी जशी वाळायला वेळ घेत असते ना, तशी ती होती. नवऱ्याबरोबर तिचं सहजीवन वरवर शांत होतं, पण आतून खूप काही कोरडं, पोकळ. तिचा नवरा बालाजी माणूस वाईट नव्हता, पण प्रेम प्रेम देणं त्याला जमत नव्हतं. शांता रोज जागी होत असे काहीतरी नवीन उमलण्याची आशा घेऊन, पण दिवस संपे तोपर्यंत तीच रिकामी भावना पुन्हा तिच्याजवळ येऊन बसत असे. त्यांच्या घरात काम करणारा एक मुलगा होता, राहुल. वयाने पंधरा वर्षांनी लहान, पण मनाने अतिशय समजूतदार. शेतात काम करणं, घरात मदत करणं, बाग सांभाळणं, सगळं तो मन लावून करायचा. पहिल्यांदा येऊन ज्या दिवशी तो शांताकडे बघितला, तेव्हा त्याच्या डोळ्यात काहीतरी भाव होतं, ओळखीचं नाही, पण खूप खोल. पहिले काही महिने सगळं अगदी साधं होतं. काकू पाणी देऊ का? काकू मी हे काढतो. काकू तुम्ही थकला असाल. या छोट्या छोट्या गोष्टी शांताच्या मनात एखाद्या दुष्काळातल्या थेंबासारख्या पडत होत्या. तिच्या आयुष्यात कोणी इतक्या काळजीने, इतक्या हळूवारपणे बोलत नव्हतं. एक संध्याकाळ, आकाश गडद निळं झालेलं, वारा मंद. शांता अंगणात बसून कपडे घडी करत होती. राहुल उभा होता शेजारी. अचानक त्याने विचारलं, काकू, तुम्ही खुश आहात ना आयुष्यात? तो प्रश्न शांताच्या छातीत खोलवर घुसला. ती काही क्षण स्तब्ध झाली. कोणीही तिला हे कधी विचारलं नव्हतं. खुश का? हो, म्हणजे ती शब्द शोधत होती, पण शब्द सापडत नव्हते. राहुल तिच्या डोळ्यांमधलं काजळ झालेलं दुःख ओळखत होता. काकू, तुम्ही हसायला विसरला आहात, तो म्हणाला. तो वाक्य ऐकून तिच्या घशात गोळा आला. त्या क्षणी तिला जाणवलं, कोणीतरी तिला पाहतय, समजतने, तिच्या भीतरच्या पोकळीला ओळखतय. त्या दिवसापासून त्यांच्यात एक अनामिक नातं जडायला लागलं. कुठलाही उद्देश नव्हता, कुठलाही प्रकारचा स्पर्श नव्हता, फक्त शब्द, शब्द ज्यातून ऊब मिळायची, शब्द ज्यातून अनोळखी आधार मिळायचा. एक दुपार, पाऊस भिजवत असलेल्या छताखाली, वीज गेली होती. घर अंधारात. शांता किचनमध्ये बसली होती. राहुल जवळ. बाहेर पावसात थेंबांच्या आवाजात काहीच ऐकू येत नव्हतं. त्या अंधारात राहुलने शांताचा हात हलकासा धरला. ती थरकापली. हा हात, हा आधार इतक्या वर्षांनी कोणीतरी तिला दिला होता. काकू, तुम्ही एकटी नाही, तो हळूच म्हणाला. शांताच्या शिरशिरीला पार नाही. तिने हात काढून घेतला, पण उशिरा, कारण त्या स्पर्शानं तिच्या मनात एक ओळ तयार झाली होती, एक अशी ओळ जी तिला परत मागे जाता येणार नव्हतं. पुढचे दिवस तर धगधगत्या भावनांचे. हे नातं अनैतिक होतं, माहीत होतं, पण काही नात्यांना रूप मिळतं ते मनाच्या गरजेने, शरीराच्या नाही. शांता आणि राहुलचं नातं असंच होतं, अनामिक, अनैतिक, पण अत्यंत भावनिक.
एके रात्री घरात सगळे झोपलेले. राहुलच्या खोलीत कंदिलाचा मंद प्रकाश. शांता त्याच्याशी बोलण्यासाठी आली, फक्त बोलण्यासाठी, पण शब्दांपूर्वी श्वास हलले, श्वासांपूर्वी अंतर संपलं आणि त्या क्षणी त्यांनी दोघांनी एक मर्यादा ओलांडली जी कधीही परत येणार नव्हती. त्या रात्रीनंतर शांताचं आयुष्य बदललं. तिला अपराधभाव होता, पण त्याहून जास्त ती जिवंत असल्याची जाणीव होती. तिच्या आयुष्यातील कोरड्या जमिनीत आता गवत उगवल्यासारखं वाटत होतं. पण नशीब नेहमीच अशा नात्यांना जास्त वेळ टिकू देत नाही. एका दुपारी बालाजी घरी आला आणि त्याने दोघांना एकत्र बघितलं. परिस्थिती अतिशय साधी होती. राहुल शांताला पाण्याचा ग्लास देत होता, पण बालाजीच्या शंकेच्या नजरेला ते पुरेसं होतं. त्या रात्री घरात वादळ घोंगावत होतं. आरडाओरडा, शिव्या, आरोप. शांता भिंतीला टेकून रडत होती. राहुल बाहेर उभा राहून डोळ्यातून आसवे गाळत होता. बालाजी रागाने तावातावात म्हणाला, त्याला उद्याच घराबाहेर काढतो आणि तुझं नाटक संपवतो. राहुल त्या रात्री शांताला भेटायला आला, घराच्या पाठीमागे अंधारात. काकू, मी जातो, पण तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. मी तुमच्याकडून प्रेम मागितलं नाही, तुम्ही मला प्रेम दिलं नाही. आपण दोघे फक्त एकमेकांना समजलो. शांताच्या पायाखालची जमीन सरकली. राहुल, तू गेला तर मी पुन्हा एकटी होईन. तो हळूच म्हणाला, काकू, तुम्ही एकटी नाही. तुम्ही फक्त तुम्हाला हरवलेली ओळख परत शोधा. तुमची किंमत तुमच्याच डोळ्यांत वाढवा. मी असा नव्हतो की कायमचा राहू शकतो, पण मी गेलो तरी तुम्ही तुम्हाला विसरू नका. राहुल दुसऱ्या दिवशी गेला. त्या दिवसानंतर शांता पुन्हा कधीच तशी राहिली नाही. पण तिने स्वतःला शोधायला सुरुवात केली. वाचन, शिवणकाम, महिलांच्या गटात सामील होणं. तिने हरवलेलं अस्तित्व पुन्हा एकत्र केलं. काही रात्री मात्र अंधारात पावसाचा आवाज ऐकला की त्या एकमेव सांत्वनाच्या स्पर्शाची आठवण यायची. ती आठवण अनैतिक होती, पण खरी होती. ती आठवण दुखायची, पण दिलासा द्यायची. तिचं आणि राहुलचं नातं सामाजिक नियमांनुसार चूक होतं. मात्र तिच्या मनानुसार तो तिच्या आयुष्यातील एकमेव काळ होता ज्यात तिने स्वतःला जिवंत जाणवलं होतं. कधीकधी तिला वाटायचं, जीवनात काही लोक येतात ते राहण्यासाठी नाही, तर आपल्याला झोपलेल्या स्वप्नांमधून जागवण्यासाठी. राहुल तसाच होता, आलेला, जागवून गेलेला आणि कायम आठवणीत राहणारा. राहुल निघून गेल्यानंतर घरात जणू काही श्वासच अडकले होते. शांता घरात फिरायची, काम करायची, स्वयंपाक करायची, पण तिच्या मनात सतत एक थरथर असायची, जणू काही ती काहीतरी महत्त्वाचं हरवून बसली आहे. ती रात्री अंगणात बसून आकाशाकडे पाहायची. ढग जसे वाहत जात तसंच राहुल गेल्याची जाणीव तिला टोचायची. बालाजी अजूनही शंकेच्या छायेतच वावरत होता. शांताशी बोलणं त्याने जवळपास बंदच केलं होतं, पण शांताने मात्र स्वतःकडे बघायला सुरुवात केली होती. ती आता महिलांच्या बचत गटात जाऊ लागली. तिथे तिला काही नवीन स्त्रिया भेटल्या ज्यांच्या कहाण्या तिच्यापेक्षा कडू होत्या. कुणाच्या नवऱ्याने मार दिला होता, कुणाचं पतीचं निधन झालं होतं, कुणी एकटी मुलं सांभाळत होती.
त्यांच्यात बसताना शांताला जाणवलं, हो, माझं आयुष्य कठीण आहे, पण मी संपलेली नाही. माझ्यात अजून उभं राहण्याची शक्ती आहे. पण त्या सामर्थ्यामध्येही एक कोपरा राहुलने व्यापला होता. तो कोपरा रात्री कुजबूज करायचा. एक दिवस सकाळी अंगण धुंदरसारखं दिसत होतं. वाऱ्याने पानं विस्कटलेली. शांता घराची ओसरी झाडत होती. इतक्यात मुख्य गेटाबाहेर एखादी गाडी थांबण्याचा आवाज आला. तिला काहीतरी ओळखीचा भास झाला. हृदय धडधडायला लागलं. पावलांचे आवाज जवळ आले आणि मग तो राहुल, जसा गेला होता त्यापेक्षा जास्त बदललेला. चेहऱ्यावर परिपक्वता, डोळ्यांत जरा जास्त तीव्रता, हातात एक पिशवी. काकू, तो आवाज शांताला थेट छातीपर्यंत भेदून गेला. शांता काही क्षण हलूच शकली नाही. तिच्या डोळ्यांत गोंधळ, आनंद, वेदना, अपराध सगळंच एकदम तरळलं. तू इथे? तिने कसाबसा आवाज काढला. काम होतं कराडला, म्हणून इथे थांबलो. त्याने तिच्याकडे पाहिलं. तो नजरांचा स्पर्श शांताला हलवून गेला. बालाजी घरात होता. त्याने दार उघडलं आणि राहुलला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर शंकेची धार पुन्हा चमकली. का आलास इथे? बालाजीने ताठ आवाजात विचारलं. काम होतं काका, म्हणून नमस्कार करायला आलो, राहुल शांतपणे म्हणाला. बालाजी काही बोलणार तेवढ्यात शांता पुढे झाली. आलाय तर आत जाऊ देऊ ना, ती म्हणाली. त्या एका वाक्यानं घरातलं वातावरण बदलून गेलं. बालाजीने अत्यंत अनिच्छेने परवानगी दिली. राहुल घरात बसला. शांता चहा घेऊन आली. त्याच्या हाताला चहाचा ग्लास देताना तिच्या बोटांना त्याच्या बोटांचा हलकासा स्पर्श झाला. तो क्षण इतका छोटा आणि तरीही इतका प्रचंड. त्यांच्या नजरा भिडल्या आणि दोघांना एवढं जाणवलं, आपण अजून संपलेलो नाही. बालाजी मागच्या खोलीत गेला. त्या क्षणी एक शांतता पसरली जी शब्दांपेक्षा घणघणीत होती. राहुल हळू आवाजात म्हणाला, तुम्ही खूप बदलला आहात काकू, आधीपेक्षा अधिक स्वतःसारख्या दिसत आहे. शांता हलकं हसली. स्वतःला परत ओळखायला शिकत आहे. तो हसला. छान आहे तुमचं हसू, मी खूप मिस केलं. त्या शब्दांनी शांताच्या हृदयावर पुन्हा उबदार हात ठेवला. बोलणं होत राहिलं, थोडा वेळ, फार नाही, पण मनात मात्र तो जुना धागा पुन्हा जुळत होता. राहुल उठला. मी निघतो आता, पण काकू, तुम्ही सांभाळून घ्या स्वतःला, मी परत येईन. तो वाक्य अपूर्णच ठेवून वळला. शांता त्याला जाताना पाहत होती. दरवाजा बंद होताना तिला जाणवलं, राहुल परत आल्यावर काहीतरी मोठं बदलणार आहे. त्या रात्री बालाजीने शांताला विचारलं, तुला अजूनही त्याच्यात काही वाटतंय का? शांताने डोळे मिटून घेतले. ती खोटं बोलू शकत नव्हती. हो, वाटतं, ती म्हणाली. बालाजी काही बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरचं हरवलेपण शांताने पाहिलं. त्यालाही पहिल्यांदाच जाणवलं, तो आपल्या बायकोला किती दुर्लक्षित करत होता. पुढचे काही दिवस घरात एक विचित्र ताण होता. शांता तिच्या कामात गुंतली होती, पण मनाच्या कोपऱ्यात एकच प्रश्न होता, राहुल पुन्हा का आला? एका भेटीसाठी की काहीतरी मोठं सांगायला? आणि एक दिवस तिला त्याचा मेसेज आला, काकू, उद्या नदीकाठी भेटाल का? मला तुमच्याशी काही बोलायचं आहे.
त्या मेसेजनं शांताचं आयुष्य पुन्हा एका नव्या वळणाकडे ढकललं. पुढचा भाग इथूनच सुरू होईल. नदीकाठी झालेली ती भेट, राहुलचं खरं कारण आणि शांताच्या आयुष्यात होणारी मोठी उलथापालथ. पुढच्या दिवशी संध्याकाळी नदीवर जाण्यासाठी शांता घरातून बाहेर पडली तेव्हा वारा मंद वाहत होता. सूर्य मावळतीकडे झुकला होता. आकाशात केशरी रंगाचे पट्टे पसरले होते. ती पागोट्यासारखा दुपट्टा डोक्यावर पांघरून गावाच्या कडेला असलेल्या पायवाटेने नदीकडे चालू लागली. पायाखालची माती गरम होती, पण तिच्या हृदयात थंड शहारे उठत होते. ती स्वतःला सतत विचारत होती, मी जाते ते योग्य आहे का? पण शरीर आणि मनाचा ताळमेळ नेहमीच समान नसतो आणि यावेळीसुद्धा नव्हता. नदीकाठ शांत होता. फक्त पाण्याचा सुरेल आवाज, कधीतरी उडणाऱ्या पक्ष्यांची पंखांची सळसळ. आणि मग राहुल, त्या नदीकाठी उभा असलेला राहुल दिसला तेव्हा शांता थोडी चकली. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र गंभीरता होती, ओळखीची, पण आता अधिक प्रौढ. तो तिच्याकडे पाहून हलकं हसला, काकू, धन्यवाद, तुम्ही आलात. शांता त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. काही क्षण दोघेही नदीकडे पाहत राहिले. शांतता इतकी दाट की जणू काही पाण्याचा आवाजही ऐकू येत नव्हता. तू मला बोलवायला कारण काय? शांता अखेर बोलली. राहुल खोल श्वास घेत म्हणाला, काकू, मी गेल्यावर माझं आयुष्य खूप बदललं. काम मिळालं, लोक भेटले, जबाबदाऱ्या वाढल्या, पण एक गोष्ट मात्र तशीच राहिली. तो वाक्य अपूर्ण ठेवून शांताकडे पाहिला. तिच्या डोळ्यांत एक हलकासा थरकाप. काय? ती कुजबुजली, तुमची आठवण. त्याचा आवाज अतिशय शांत, पण आतून खूप तुटलेला होता. शांताचे डोळे पाणावले. राहुल, मी पण तुला विसरले नाही, पण माहिती आहे काकू, तो म्हणाला, तुमचं आयुष्य वेगळं आहे, तुमच्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत, पण माझ्या मनाचं काय? मी माझ्या वयाचं काही सांभाळू शकतो, पण माझ्या भावनांचं काय? तुम्ही मला खूप बदललं. त्या धगधगत्या शब्दांनी वातावरणात एक वेगळंच ओझं बसलं. शांता त्याच्याकडे पाहत राहिली. राहुल, तू मला वयाने लहान आहेस. लोक काय म्हणतील? समाज. काकू, समाज नेहमी बोलणार, पण आपण एकदा का स्वतःशी प्रामाणिक झालो तर इतरांचं काय मत हे कमी महत्त्वाचं होतं. त्याच्या आवाजातली सत्यता शांताच्या मनात कोसळली. एक क्षण, एक लांब ताणलेला क्षण, आणि मग शांता म्हणाली, मी तुझ्यावर प्रेम करते राहुल, पण मला याचा शेवट माहीत नाही. राहुल तिच्याकडे जवळ येत म्हणाला, काकू, शेवट माहीत नसला तरी काही नाती जगायला जन्म घेतात. आपण दोघांनी जे वाटलं ते चुकीचं नाही. अनैतिक असेल समाजासाठी, पण मनासाठी ते सत्व होतं. त्याचा हात तिच्या हातावर हळूच ठेवला. तो स्पर्श, ती ऊब पुन्हा एकदा शांताच्या शरीरातून वीज गेल्यासारखी पसरली.
काकू, राहुल कुजबुजला, तुम्ही माझ्यासोबत याल? काही निर्णय घेण्यापूर्वी मला तुमच्याशी अजून बोलायचं आहे. आयुष्याबद्दल, तुमच्याबद्दल, आपल्या नात्याबद्दल. शांताचं मन एका क्षणी पुढे पळालं. तिच्या पुढ्यात दोन रस्ते होते. एक समाजाचा, एक मनाचा. ती काही बोलण्याआधी नदीकाठावर एक आवाज झाला. दोघांनी वळून पाहिलं. बालाजी. त्याचे डोळे रागानं, अविश्वासानं आणि दुःखानं लाल झाले होते. त्याने सगळं ऐकलं होतं. शांता, इथे काय चाललंय? तो संतापाने ओरडला. शांताच्या छातीत धडधड उसळली. राहुल लगेच पुढे आला. काका, शांत बस. बालाजी त्याच्यावर गुरगुरला, पण यावेळी शांता मागे हटली नाही. ती पुढे आली आणि शांत आवाजात म्हणाली, बालाजी, मी आयुष्यभर तुझं संसारात सुख मिळावं म्हणून जगले. पण मला कधी विचारलंस का मी सुखी आहे का? तू माझ्यातलं काही बघितलंस का? माझं दुःख ओळखलंस का? आज मी जिथे उभी आहे, तिथपर्यंत मला स्वतःला पोहोचवायला लागलं. घरात, गावात, समाजात कधीही न बोललेली शांता आज नदीकाठावर उघडपणे उभी होती. बालाजीचा चेहरा उतरला. तू म्हणतेयस ते खरं आहे, पण हे नातं, हे चुकीचं आहे. शांता डोळे पुसत म्हणाली, हो, चुकीचं आहे, पण माझी एकटीची चूक नाही. तुझ्या दुर्लक्षानंही मला या रस्त्यावर आणलं. ती रडत नव्हती, ती फक्त मोकळी होत होती. राहुल पुढे आला. काका, मी शांताला काही चुकीचं करायला भाग पाडलं नाही. आम्ही एकमेकांना समजलो, एवढंच. बालाजी काही बोलला नाही. तो मागे फिरून जाऊ लागला. शांता त्याच्याकडे पाहत राहिली. नदीकाठावर शांतपणे वारा वाहत होता. राहुल शांताकडे वळला. काकू, आता तुम्ही काय ठरवणार? शांता खोल श्वास घेत म्हणाली, मी आता स्वतःसाठी जगणार आहे, पण कोणासोबत हे अजून ठरवलं नाही. असं म्हणत ती मागे वळली आणि हळूहळू घराकडे निघून गेली. राहुल तिच्याकडे पाहत राहिला. ओठांवर निःशब्द वेदना आणि आशेचा एक धूसर किरण.